तुमच्या घरात श्रीयंत्र आहे का? असेलच. आणि तुम्ही त्यांची पूजा करता का? माहिती नाही. तर जर का तुमच्या घरात श्रीयंत्र असेल आणि तुम्ही त्याची पूजा करत नाही आहे, फक्त घरात आंघोळ घालून किंवा देवाची जी प्रार्थना पूजा आहे ती करून तिथे ठेवून देत असाल, तर त्या श्रीयंत्राचा काही एक उपयोग नाही आहे. ती फक्त धातू म्हणून एक वस्तू तुमच्या देवघरात आहे. त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा तुम्हाला सांगते. श्रीयंत्राचं पूजन केल्याने, त्याची उपासना केल्याने तुमच्या घरात धन लक्ष्मीची, अष्टलक्ष्मीची तुम्हाला सांगते भरभराट होऊ शकते. अष्टलक्ष्मी म्हणजे धन, ऐश्वर आणि खूप काही. म्हणजे तुम्हाला मी इथे लिहून देते की धनलक्ष्मी म्हणजे अष्टलक्ष्मी म्हणजे काय काय आहे. तर तुम्हाला सांगते वीरलक्ष्मी, धनलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी अशा खूप म्हणजे 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत आणि ह्या आपल्या घरात असाव्या म्हणून वैभवलक्ष्मीचं व्रत केलं जातं, जे शुक्रवारी करतात. पण जर का आपल्याला ते जमत नसेल तर रोजच्या रोज आपल्या श्रीसुक्तावर, सॉरी आपल्या श्रीयंत्रावर श्रीसुक्ताच्या पठणाने कुंकुमार्चन केल्याने, त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण केल्यानंतर महालक्ष्मी अष्टक वाचल्याने आणि त्याचनंतर तुम्हाला जेवढ्या काही त्याच्यातले मंत्र असतील, जसं कमलात्मक मंत्र असेल, महालक्ष्मी मंत्र असेल, विष्णू गायत्री मंत्र असेल, कारण लक्ष्मीबरोबर विष्णूंचीही सेवा घडायला हवी. त्यामुळे विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात धनाची कमतरता कधीही वाटणार नाही, फायनान्शियल क्रंचेस कधी घडणार नाही आणि पैसा अडकलेला असेल कुठेतरी, काहीतरी गोष्ट फायनान्शियली तुम्हाला त्रास देत असेल तर त्या कधीच होणार नाही. त्याचबरोबर एक सवय लावून घ्या, दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा अगदी घरात छोट्या पद्धतीने नक्की करा, आयुष्यात खूप भरभराट होईल. श्री स्वामी समर्थ.